उटण्याचा नाजूक सुगंध घेऊन आला दिवाळी पाडवा, पणतीतल्या दिव्याच्या तेजाने उजळले आपल्या आयुष्याच्या वाटा. दिवाळी पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सोनार महाराज कन्स्ट्रक्शन मुंगशी, माजी ग्रामपंचायत सरपंच व सामाजिक राजकीय व्यक्तिमत्व उमेश बापू क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य मुंगशी आशिष भैया क्षीरसागर, शुभम क्षीरसागर यांच्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला, सर्व नागरिकांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.